हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. तर आम्ही आता चालू दवाखान्यात. सईची पप्पाची तब्येत आहे खराब. चला चला, आता आम्ही चाललो दवा. चला, आम्ही आलो आता हॉस्पिटलमधून. त्यांना झाली आहे सर्दी आणि डॉक्टरांनी आता जुन्या ब्लड टेस्टच्या रिपोर्टवरून अजून सांगितलं काहीतरी. हे हे ना ऐकत नाही. यायला म्हणतो चिकन खाऊ नका, डॉक्टरांनी नाही म्हटलं. चिकन चिकन चिकन, भजे आले की येऊ दे, रपटू दे चांगले, हा तळलेलं गचाल भजे खाते डायटिंगच्या नावावर. हा आता डॉक्टरांनी नाही म्हटलं, आता मी देतो काही यायले कढई आणि झारातला कुठलाही पदार्थ बंद. फिश करी खाऊ शकता, चिकन मटन बंद. काय आता बिलकुल बंद. आता तर पाहा ना कशी परेड घेते यायची. हा ना, बरं झालं ते तारक मेहताच्या अं, त्या सिरियलमध्ये असं बॉईलच उकडू उकडू खाऊ घालत नाही नुसतं मी सलाद. काय मी काय केलं असतं. तर चला, झाले म्हणजे कामं, नाश्ता वगैरे केला, स्वयंपाकी केला, उडदाच्या काळी डाळ, उडदाची काळी डाळची भाजी केली. अरे देवा, वरण भात पोळ्या केल्या. आता तुम्ही म्हणून हा सेटअप कायचा आहे? हा सेटअप माझ्या आहे गेमिंगसाठी केलेला. गेम पण मी खेळलेली आहे, फक्त त्याच्यामध्ये आता एडिटिंग करून टाकायचेच राहिले आहे. आता मी आज पाहीन एक बर्ग मी एक गेम खेळली आहे, बर्गर काहीतरी आहे ते नाव, मला गेम किती दिवसापासून खेळली मी तो आणि अजून मी तो टाकला नाही, त्याचं एडिटिंग राहिलेलं आहे माझं, मला वेळच नाही भेटत. आता काय करू मी, वेळेचा एवढा प्रॉब्लेम होते. आता हे पहा, हे पहा कपडे तुम्हाला दाखवतोय, कपडे आणून ठेवले वाढले, हे पहा अजून घडी करून ठेवायचे. हे आहे गेस्ट रूम, हे म्हणजे guest room plus gaming room आहे. पण काय सांगू, इतकं वेळेचा मला हे होते, असं वाटतं एक जर हाताखाली असलं आपल्या तर आपण पूर्ण कामं करतो. तुम्ही किती, मी कितीही प्रयत्न करतो, अकराच्या अंदर दहाच्या अंदर स्वयंपाक करतो, कधी कधी अकराच्या अंदर करतो. शेवटी ज्या कामाला जेवढा वेळ द्यायचा आहे तेवढाच वेळ होते. काय करा काही समजत नाही. आणि आता कपडे म्हणजे कपड्याचं तर एवढं झालं, आता मी वाढलेले कपडे आता घडी कधी करू, त्या घडीच्या मागं लागली तर बाकीचे कामं मग मला समजतच नाही. कधी कधी मी कामच कशी करू, कधी कधी मी अशीच बसली राहतो विचार करत, कधी करू मी, काय करू, कसं करू, ते बसते. किती मॅनेजमेंट केलं तरी कुठं ना कुठं ते बिचकते. एवढंसं जरी काही गोष्ट बिचकली की पूर्ण दिवसाचं ते कामच बिचकून जाते निरा, असंच होते ते. तरी करा तर लागते शेवटी, तर मलाच करा लागते शेवटी. रील्स, एडिटिंग, सगळं सगळं सगळं. आणि काही ठेवा तुम्ही, एडिटरी ठेवा, काही ठेवा, एक दोन वेळा आहे आमची ते पोरगं छान करते. पण आता तुम्हाला माहिती आहे भीमची मी ॲड केली तेव्हा मी आम्ही त्यांना खूप फोन केले, नाही पोहोचू शकत ना पोरं. आपण आपल्या कामामध्ये जेवढं मन लावून आपलं काम करू तेच बरं. याच्या त्याचं भरोशावर नाही. माझ्याकडे खूप येतात, थंबनेल बनवून देतो ताई, हे करून देतो. मला काय माहिती, असं वाटतं जाऊ दे आपलं काम आपणच करा, नाही काय काय करता. अरे हो, याच्यावर मला एक आठवलं की यूट्यूबने खूप छान असं एक अपडेट काढलं आहे. मला आवडलं ते अपडेट, म्हणजे आवडलंही आणि कसं आहे थोडंसं आता पा आवडलं म्हणजे काहून आवडलं सांगतो. आम्ही झालं जसं आम्ही व्लॉगर आहे, आम्ही रील्स बनवतो, आमचं ओरिजिनल आवाजात बनवतो, म्युझिक वगैरे आपण सगळे नॉन कॉपीराईट म्युझिक घेतो, चालते ते. ए आयची आता खूप डिमांड झाली होती मधात, बापरे ए आयची व्हिडिओ बनवा, ए आयची व्हिडिओ बनवा, आता ए आयचा जमाना येणार आहे, ए आयचा जमाना येणार. मी पण माझ्या गेमिंग चॅनलवर एक ए ए आयचा हॉरर व्हिडिओ बनवला आहे. चला म्हटलं आपणही ट्राय करा, उद्या जर म्हटलं याच्यावरच सगळं राहिलं तर आपल्याला ते आलं पाहिजे. आता मला येतात ए आयचे व्हिडिओ बनवता येतात, मलाही ते आता सगळं स्टोरी करता येते, कॅरेक्टर उभे करता येते, व्हॉइस टाकता येते, सगळं येते मला ए आयचं. पण वेळ, खूप वेळ. पण आता एक छान अपडेट आलाय, मला आवडलं. पण अजून त्याच्यामध्ये नवीन नवीन काय अपडेट आहे हे मला माहीत नाही. फक्त मला एवढं आता एकदम हायलाईट जो आहे यूट्यूबचा अपडेटचा की ए आयचे जे आता व्हिडिओ राहतील त्याला ते बहुतेक ते मॉनिटाईज नाही करणार असं आहे ते म्हणतात. आता नेमकं काय आहे, नेमकं जर तुम्हाला माहीत असेल ना हा अपडेट ॲक्च्युली काय आहे टेक्निकली, तर तो मला प्लीज कमेंटमध्ये सांगा. मग पण मी पण अजून सर्च नाही केलं, फक्त मला एवढं आता वारंवार दिसते की बा रिअल कंटेंट रिअल व्हॉइसवरच तुम्हाला आता मॉनिटाईज होणार आहे. अरे ना गुद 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 गुद, आता असं सर्दी थोडी कमी झाली माझी, तर भेटणार म्हणून. पण मला पण मी पण ए आयचे करत होती, जर ए आयचं पुढं झालंही असतं खूप डेव्हलप तर मी माझी ए आयची तयारी होती पूर्ण करायची. पण आता चांगलं मी याच्यासाठी म्हणत आहे कारण कुठेतरी ते व्हिडिओ खूप व्हायरल होत होते, मोठे मोठे छान छान त्याचे काय म्हणते त्याला लॉंग व्हिडिओज राहायचे, मी स्वतःच पाहायची ए आयचे कारण मलाही आवडतात ते. पण कुठेतरी मग आपलं आम्ही जसं साधारण ब्लॉग आपण आता घरातला हे पूर्ण दाखवतो, गयाटापासून तर चांगलंपर्यंत, भांडणापासून तर तब्येतीपासून तर जेवणापासून तर जसं आहो तसं सगळं काही आपण आपल्या व्लॉगमध्ये आपण सांगत असतो आणि दाखवत असतो आपली सत्य परिस्थिती. तर लोकांना काही लोकांना कसं लोकांना कसं झालं आहे कुठलेही एका आता ज्याच्या आता काय सांगू मी काय बोलू त्यांना, मग काही लोकांचे असे व्हिडिओ आवडत होते की बा कुणाच्या याच्यामध्ये असे काय म्हणतात त्याला, काय म्हणतात तो थोडंसं असं कॉन्ट्रोवर्सी टाईप असेल तर ते व्हिडिओ बघायचे, आमचे कोणी बघायचेच नाही. पण आता ते पण कॉन्ट्रोवर्सी पण खूप कमी झाला यूट्यूबवर, खूप छान वाटते, सगळेजण आपापलं शेअर करतात मस्त. पण ह्या ए आयमुळे कुठेतरी आम्ही दबून गेलो होतो. तर बहुतेक मला आता असं मी अशी होपमध्ये आहे की आता ए आयचे व्हिडिओज जरी येतील पण आता मॉनिटाईज नाही होणार, पैसे नाही भेटणार म्हणून ते बहुतेक कमी होतील असं मला वाटते. पण आता नक्की काय आता जेव्हा पंधरा तारीख उद्यापासून उद्यापासून म्हणजे पंधरा तारखेपासून माहीत पडणार नेमकं काय अपडेट होणार आहे, तर जेव्हा प्रॅक्टिकली पाहू तेव्हा. तर कुठेतरी आमच्या आमच्या चॅनलला रिकमेंड करन, यूट्यूबवाला आमचे व्हिडिओजला रिकमेंड करन, कारण ओरिजिनलमध्ये सगळं राहते तर म्हणून थोडासा आनंद पण झाला. पण जे बिचारे ए आयचे व्हिडिओज बनवायचे त्यांच्यासाठी थोडंसं वाईट पण वाटते, कारण त्याच्यात खूप मेहनत लागते ए आयसाठी. कारण मी ए आयचा एक व्हिडिओ बनवला आहे, स्टोरी क्रिएट करून, व्हॉईस टाकून, कॅरेक्टर क्रिएट करून मी माझ्या यूट्यूब चॅनलवर, आपल्या गेमिंग चॅनलवर बनवला आहे. पण आता काय सांगू, आनंद पण आहे, थोडंसं वाईट पण त्यांच्यासाठी वाटते. पण आता बहुतेक आमच्यासारख्या जे रिअल कंटेंट क्रिएटर आहे त्यांना बहुतेक रिकमेंड करेल आता यूट्यूब. अजून खूप काही अप अप अपडेट आलेले आहे बहुतेक, की गाणे पण आता जसं शॉर्ट्समध्ये गाणे लावतो बहुतेक, तर त्याचे रेव्हेन्यू काहीतरी शेअर वगैरे होणार. म्हणजे नेमकं काय हे माहीत नाही, फक्त ए आयचं मला हायलाईट माहीत होतं. म्हणून म्हटलं चला तुमच्याशी शेअर करतो याच्यासाठी की बा नेमकी ते अपडेट काय आहे. तर कोणीतरी जर माझा व्हिडिओ पाहिला तर मला नक्की सांगाल. आणि तर आता आज सईच्या पप्पालाही बरं नाही आहे, त्यांनाही दवाखान्यातून आणलं. मला सर्दी झाली, मग आता त्यांना झाली. आता मुलांना किती म्हटलं दूर राहा दूर राहा, ऐकतच नाही लेकरं. आता बस त्यांना नाही झाली पाहिजे, कारण सईची आत्ताच तब्येत खराब होऊन चांगली झाली आहे. त्याच्यानंतर मी आता तिचे पप्पा आता डॉक्टर म्हणे व्हायरल इन्फेक्शन पण आहे म्हणे. तर यांचं असं म्हणणं झालं की यांनी त्या दिवशी कच्चे काय आणले होते गड्या, खारीक, आणि त्याच्यावर पाणी पेलो बा, म्हणून बहुतेक माझा घसा पकडला. असं काही असते काय? मला सांगाल बरं असं काही असलं तर, है ना. तर चला, मला फक्त तुम्ही आज एवढं सांगाल की नेमका यूट्यूबचा अपडेट काय आहे, ज्याला एकदम टेक्निकली माहीत असेल, है ना. माझ्याकडनं की नाही अजूनही बोलणं होत नाही, मी थकून जातो मी बोलता बोलता. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, कारण बोलणं नाही होऊन राहिलं. आता तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये सगळं काही मी दुकान वगैरे दाखवेन, काय झालं आहे काय नाही झालं आहे, कसा सेटअप झाला आहे. आणि गुरुवारी किंवा गुरुच्या वाढदिवसाच्या दिवशी बहुतेक आम्ही ओपनिंग करू. ओपनिंग काही मोठं नाही, घरचे घरचे लोक आपले छोटंसं आईबाबांच्या हातूनच पूजा करून आम्ही त्याची ओपनिंग करू आणि आमच्या बिझनेसला लागू. हां, आणि मला फक्त याच्यामध्ये एक अशी मदत पाहिजे आहे की जर कोणी होलसेलमध्ये छान छान जे लुगडे असतात, माहीत आहे तुम्हाला आजकाल ते रेंटने देतात, महागाचे, म्हणजे महागाचेच असतात ते, जे रेंटने देतात, जे आता फोटोशूटसाठी वापरतात किंवा मॅटर्निटी फोटोशूटसाठी गाऊन्स असतात किंवा हेवी दुल्हन ज्वेलरी असते. तर हे मला माझं पर्सनली चालू करायचं, जर कुठे चांगले भेटतात, कुठे होलसेलमध्ये मला घ्यायचा, चांगला माल उचलायचा आहे, तर मला प्लीज तो ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर प्लीज असेल, कोणाची ओळख किंवा कोणी स्वतः करत असेल तर मला नक्की सांगा माझ्या कमेंट बॉक्समध्ये किंवा इंस्टाग्रामवर मला मेसेज करा. कारण मी माझा तो पर्सनल माझा व्यवसाय चालू करणार आहे. ॲक्च्युली माझं पर्सनल आहेच तो, माझं शॉप ॲक्ट वगैरे सगळं निघालं, फक्त शॉपची गरज होती. तर मला ते घ्यायचं आहे. छान गाऊन्स असतात, हेवी गाऊन्स असतात जे आपण रेंटने देतो. त्याच्यानंतर मला जे रेंटने छान छान आता फोटोशूटसाठी लुगडे जातात, व्हेरायटीचे ब्लाउजेस असतात छान, हेवी ज्वेलरी असते. तर मला नक्की सांगाल होलसेलमध्ये कुठे चांगली मिळते, कारण मला चांगला मोठा माल उचलायचा आहे. तर आणि मला माझं शॉप माझं पण चालू करायचं आहे. तर असेल तर मला नक्की सांगा. बस जर तुमची एवढी मदत झाली तर खूप छान होईल. आणि तो यूट्यूबचा पण नक्की अपडेट काय आहे तो मला सांगाल. हां, आणि मला तर माहीत आहे पण असं एकदम टेक्निकली माहीत नाही, अजून मी त्याचं सर्च केलं नाही आहे, है ना. तर बस आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, बोलू बोलू थकून गेली. आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.